नमस्कार, मी आभा करंदीकर ज्योतिषशास्त्री आहे. आपल्या सगळ्यांचे स्वागत करत आहे. आत्तापर्यंतच्या व्हिडिओला आपण लाईक केलं, सबस्क्राईब केलं, नोटिफिकेशनचं बेलही दाबली, त्याबद्दल सगळ्यांचे आभार. आपण आता ग्रह बघत आहोत. आता चंद्र ह्या ग्रहाबद्दल बोलणार आहोत. चंद्र हा ग्रह म्हणजे माता. जसं आपण रवीला पिता म्हटलं होतं, रवी हा आत्माकारक आहे म्हटलं होतं, तसं हा चंद्र ला माता म्हणतात. हा स्त्री ग्रह आहे. माता म्हणजे काय, प्रेमळ, किंवा चंद्र हा मनाचा कारक आहे. म्हणजे कुंडलीमध्ये आपण रवी आत्मा पाहिला, म्हणजे आपल्या एक शरीर चालवणारा हा आत्मा रवी पाहिला, तसं आपलं एक मन पण असतं की ज्या मनाप्रमाणे आपण सगळ्या गोष्टी करत असतो. तर हा चंद्र मनाचा कारक आहे. हा पृथ्वीचा उपग्रह हे आपण सगळ्यांनी शाळांमध्ये शिकलेलो आहोत. स्वयंप्रकाशी नाही आहे, पण पृथ्वीच्या इतक्या जवळ असल्यामुळे तो आपल्याला स्पष्ट नजरेने मोठ्या स्वरूपात दिसतो. या चंद्रामुळेच पृथ्वी तलावर असलेल्या समुद्राला भरती ओटी येते. हा भरती ओटी दृश्यरूपाने येते हे सगळं खरं आहे, पण आपल्या मनाच्या ह्याला मनाच्या पण भरती ओटी येतात असं आपण म्हणूयात की मनाचे वेगवेगळे कला आहेत, किंवा आज असे मन असेल तर उद्या तसं असतं, तसं ह्या कला आहेत मनाच्या, भरती ओटीच्या या आपण वेगवेगळ्या वेळा आहेत तसं आपण म्हणूयात. तर हा चंद्र म्हणजे हा चंद्र कुंडलीमध्ये कुठल्या स्थानी असेल तर तो किती म्हणजे बलवान आहे किंवा किती कुठे नीचेचा आहे, याच्यावरनं आपल्या मनाची स्वरूपता किंवा मन कशा पद्धतीचं हे कळतं. मन वृषभेमध्ये उच्चीचा असतो. वृषभ रासच का आली तर आपण पाहिलं असेल तर रवी मेषेमध्ये उच्चीचा होतो. म्हणजे आपल्या कुंडली एक आकडा म्हणजे तिथे नैसर्गिक कुंडलीनुसार मेष रास येते आणि त्या राशीमध्ये आपण तिथला जन्म झाला म्हणून तिथे लग्नही बघतो. तर त्या ठिकाणी आपण रवीला बघितलंय, बरोबर आहे. त्याच्यानंतरची रास येते ती वृषभ येते. ही रास येते ती वृषभ ही पृथ्वी तत्वाची आहे. पृथ्वी ही माता आपण म्हणतो, त्यामुळे पृथ्वी मातेसारखं ज्याचं कारकत्व आहे ती चंद्र हा वृषभेमध्ये 3 अंशावर उच्चीचा होतो आणि त्याच्याबरोबर समोरची वृश्चिक रास त्याच्यामध्ये 3 अंशावर नीचेचा होतो. चंद्राचा रत्न काय आहे तर मोती आहे. वार काय आहे तर सोमवार आहे. चंद्राची देवता काय आहे तर वरुण आहे. दिशा वायव्य आहे.
हा मन असल्यामुळे चंचल आहे. त्याची प्रकृती जर म्हटली, ज्या माणसाच्या कुंडलीमध्ये चंद्राचं प्रभुत्व जास्त आहे, सहाव्या स्थानाशी संबंध जास्त आहे, त्या व्यक्तीचा म्हणजे वात कफ प्रकृती असते. ह्याचा म्हणजे आपण म्हणूयात की मनाचा कारक असल्यामुळे चंद्राची रास कर्क ही चतुर्थ स्थानात येते नैसर्गिक कुंडली. तर त्या कर्क राशीमध्ये आपण काय बघितलं होतं चौथ्या स्थानामध्ये, तर सुख पाहिलं होतं, माता पाहिली होती, सगळ्या प्रकारच्या गोष्टी पाहिल्या होत्या, वाहन सुख पाहिलं होतं, गृह पाहिलं होतं, या सगळ्या गोष्टी पाहिल्या होत्या. म्हणजे चंद्राला काय आवडतं तर सगळ्या ह्या सुखाच्या गोष्टी आवडतात. म्हणजे वाहन आवडेल, प्रवास आवडेल, सुख ज्याच्या ज्याच्यात सुख मिळेल त्या सगळ्या गोष्टी आवडेल. चंद्राला माता म्हटलंय, त्याप्रमाणे जर कुंडलीमध्ये चंद्राची स्थिती जर थोडीशी कठीण असेल तर त्या व्यक्तीची मातेशी नातं म्हणजे त्यांच्या आईशी नातं हे जरा कसं असेल हे आपल्याला त्याचा उलगडा होतो, किंवा आईपासून त्यांना किती सुख मिळणार आहे हे त्याच्यावरनं आपल्याला कळतं. नंतर ह्याच ह्याच्यावरनं आपण चतुर्थ स्थानावरनं काय पाहतो तर सुख संपत्तीत पण बघतो आपण. चतुर्थ स्थानावरनं आपण जे बघितलं सुख, ते संपत्ती या रूपाने आपण त्याच्याकडे बघतो. त्यामुळे चंद्राला, मनाला आपण बघूयात की मनाला सगळ्या गोष्टी हव्या असतात. शरीरापेक्षा मनाला प्रत्येक गोष्टीचा हव्यास असतो, इच्छा असतात, तर ह्या सगळ्या मनाकडे आहेत. मन हा म्हणजे चंद्र हा स्त्रीग्रह असल्यामुळे माया आहे, त्यामुळे ह्या सगळ्या ऐहिक सुखाच्या गोष्टींकडे त्याचा जास्त कल असतो. जलतत्व आहे. जलतत्व असल्यामुळे म्हणजे सहज एखाद्यात मिक्स होऊन जाणारी रास आहे, चंद्र आहे हा आपण म्हणूयात की पटकन एखाद्यात मिक्स होईल, कारण पाणी किंवा जल हे पटकन मिक्स होतं, ॲडजस्ट होतं, जिथे जागा मिळेल तिथे ॲडजस्ट होतं. तसं तो चंद्र ॲडजस्ट होणारा आहे. चंद्रावरनं आपण जर विचार करायला गेला की ह्या व्यक्ती कुठल्या स्वरूपाचं काम करू शकतात, तर ज्याच्या जलरूपाशी ज्याचे म्हणजे पेय कुठल्याही प्रकारची म्हणा किंवा अशा पद्धतीचा व्यवसाय ही व्यक्ती करू शकते. सिनेमागृह, नाट्यगृह, हॉटेल्स, कारण माता आहे ना, माता आहे त्यामुळे ती माता वाढते, घरामध्ये अन्न शिजवून वाढते, तर त्यामुळे देण्याची वृत्ती ही सगळी चंद्राला लागू झालीच आपण म्हणूयात. त्यामुळे हॉटेल्स आले, वसतिगृह आलं. चतुर्थ स्थानावरनं आपण काय बघतो तर घर बघतो किंवा जिथे राहायचं आहे ते ठिकाण बघतो. चंद्र हे चतुर्थ स्थानाचा स्वामी आहे, म्हणजे कर्केचा स्वामी असल्यामुळे आपण त्याच्यावरनं वसतिगृह असंही बघू शकतो. एखाद्याच्या व्यवसायामध्ये जर त्याला प्रवास करायचा आहे, म्हणजे जसं आपण एअर होस्टेस म्हणूयात किंवा पायलट म्हणूयात, तर त्यांचा वायूशी संबंध येतो. तसं एखाद्या व्यक्तीचा व्यवसाय हा जर चंद्राशी संबंधित आला तर नेव्ही नाही ना, म्हणजे काय म्हणूयात, समुद्र प्रवास किंवा बोटीचे प्रवास करणारी व्यक्ती नाही ना, असाही विचार आपल्याला करता येऊ शकतो. चंद्र हा मनाचा कारक आहे, त्यामुळे किंवा माता आहे, त्यामुळे याला धार्मिक गोष्टी पण आवडतात जर सुस्थितीत असेल तर. आणि उदाहरणार्थ म्हणजे आपण म्हणूयात की नवम स्थानावरनं आपण तीर्थक्षेत्र बघतो, तर ह्या तीर्थक्षेत्रांमध्ये जर नवम स्थानामध्ये जर चंद्र असला तर या व्यक्तीचा प्रवास हा तीर्थक्षेत्राच्या दृष्टीने होतो असं म्हणायला हरकत नाही आहे. जेव्हा जेव्हा आरोग्याचे प्रश्न येतात आणि चंद्राचा संबंध येतो तेव्हा काय काय होऊ शकतो, तर मन कमकुवत असेल झालेलं तर त्या व्यक्ती चिडचिड्या होऊ शकतात, म्हणजे मेंदूवर त्यांचा परिणाम होऊ शकतो, त्यांना विसराळूपणा होऊ शकतो, अशा ज्या आपल्याला मानसिकता किंवा फिट्स येणं हा प्रकार होऊ शकतो. तर म्हणजे मेंदूशी निगडीत जे आहे ते मन बिघडलं म्हणजे चंचलता आली, मनाला त्रास झाला की माणसाचा सगळा परिणाम हा शरीरावर होतो, तर तो जास्त करून मेंदूवर होतो. आणि जलोदर हा प्रकार आला, कारण आपण जलतत्वाचा ग्रह आहे म्हणून म्हटलं. याची दिशा पण आपण वायव्य पाहिली. जेव्हा म्हणजे एखादं घर घेऊ का किंवा एखाद्या दिशेला नोकरीला जाणार का असे प्रश्न विचारल्यावर ती दिशा आपल्याला समजते की वायव्य दिशा आहे का, हे आपल्याला सांगता येऊ शकतं. चंद्र बिघडलेला असेल तर, म्हणजे चंद्र नीचेचा असेल तर किंवा पापग्रहांनी युक्त असेल तर तेव्हा तो चंद्र खमका नसतो, म्हणजे मन खमकं नसतं, ती व्यक्ती कायम डळमळीत असते. तर या चंद्राचे आपण हे बघूयात, तर शत्रू कोण आहे, तर राहू आहे. म्हणजे चंद्र राहू युती असेल तर ह्या लोकांना खूप म्हणजे खमकी नसतात ही माणसं, आपण असं म्हणूयात. आणि त्यांच्या त्यांच्या त्या दशेमध्ये त्यांना जास्त करून त्रास होतो. चंद्राचे मित्र कोण आहेत, तर रवी बुध. का असतील रवी बुध, एक आपण विचार करूया. तर रवी हा पिता आहे, ही माता म्हटलंय, तो आत्मा आहे, पिता आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दल प्रेम नक्कीच असणार. बुध हा ग्रह आपण बालक आहे म्हणून बघितला जातो ह्याच्याकडे, तर त्यामुळे मातेला बालक आवडणारच, त्यामुळे रवी बुध हे मित्र आहेत. आणि समग्रह कुठले आहेत तर मंगळ आहे, गुरु आहे, शुक्र, शनी हे समग्रह आहेत. म्हणजे यांच्याबरोबर जेवढं मित्राबरोबर छान मजेत असतात किंवा शत्रूबरोबर फार वाईट असतात, तसं यांच्याबरोबर एक त्यांची सामान्य विचारसरणी त्या चंद्राची असते. चंद्राला सातवी दृष्टी आहे, म्हणजे सातव्या स्थानावर चंद्र ज्या राशीत आहे, ज्या स्थानात आहे, त्या स्थानापासून जी सातवं स्थान येतं त्या स्थानावर त्याची दृष्टी असते. चंद्राचं रत्न काय आहे तर मोती आहे. त्याला भाग्यांक 9 आहे, म्हणजे 9 क्रमांक जर तुमचे बेरीज होत असेल तर तुमच्या संबंध एकंदरीत आयुष्यावर चंद्राचं प्रभुत्व आहे. म्हणजे ती व्यक्ती मायाळू आहे, प्रेमळ असते, एखाद्याला माफ करणार नाही, क्षमाशील असते. म्हणजे मातेचे जे जे गुणधर्म आहेत ते ते सगळे त्याला लागतात. पण जेव्हा शत्रुग्रहाबरोबर असेल किंवा बिघडलेला असेल तर तो काय होतं की याच्या विरुद्ध भाव दिसतात आपल्याला, की वागताना चुकीचं दिसतात किंवा म्हणजे यांना क्षमाशील नाहीत, कठोर आहेत, अशा सगळ्या ह्या गोष्टी दिसतात. कमकुवत असतात मनाने, प्रवासाची आवड नसतेच म्हणजे या लोकांना, की नको मी माझं घर माझी नोकरी आहे तिथपर्यंत ठीक आहे. आणि चांगल्या सुस्थितीत असेल किंवा आपल्या प्रवासाच्या स्थानांच्या संबंधात असेल तर या व्यक्ती खूप प्रवास करतात, अगदी सतत त्याचा विचार करत असतात असं म्हणायला हरकत नाही. ही चंद्र एका राशीमध्ये 2.25 दिवस असतो. म्हणजे आपण जर पंचांगात पाहिलं किंवा आता जरी एकंदरीत तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की एखाद्या दिवशी जर तूळ रास सुरू झाली सकाळी तर ती साधारण 2 दिवस पूर्ण होऊन तिसऱ्या दिवशी म्हणजे 2.25 दिवस पूर्ण झाले की मग वृश्चिक रास सुरू होते. म्हणजे चंद्र एका राशीमध्ये 2.25 दिवस असतो. विवेकी आहे आणि मन असल्यामुळे हा खमका असावा हे जास्त उपयुक्त आहे. एखाद्या कुंडलीमध्ये एखादी व्यक्तीचा चंद्र जर कमकुवत असेल तर आपण त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे. आणि मन खंबीर तर सगळं खंबीर असं आहे. सगळ्या प्रसंगातनं मनच तारून नेत असतं, या मनावरच जास्त काम केलं जातं. म्हणजे सायकॅट्रिस्ट कशाला लागत आहेत, सायकॉलॉजिस्टचे अभ्यासकांचा जो अभ्यास चालतो तो सगळ्या गोष्टी या मनावर आहेत. मन बिथरलं किंवा अस्वस्थ झालं, मनाविरुद्ध काही झालं म्हणजे तर आपल्या शरीरावर खूप परिणाम होतो. तर त्यामुळे मनाचं आपल्या आयुष्यात म्हणजेच चंद्राचं आपल्या आयुष्यात अतिशय महत्त्व आहे. जसं रवीचं महत्त्व आहे त्याच्या खालोखाल चंद्राचं महत्त्व आहे. तर आज आपण चंद्र पाहिला आहे, तर हा चंद्र बघितल्यानंतर आपण पुढचा ग्रह पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर परत भेटूया. तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, नोटिफिकेशनचं बेल दाबा आणि सातत्याने हे व्हिडिओ बघत राहा, शेअर करा आणि परत भेटूयात. नमस्कार.